नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, यंदा लाडक्या बहिणींची दिवाळी जोरात होणार आहे. ऑक्टोबरमध्ये सुद्धा या दुसऱ्या टप्प्याचे पैसे मिळणार आहेत आणि हे पैसे मिळणे आता चालू झालेले आहेत. पण ज्यांना एकदाही पैसे मिळाले नाहीत त्यांचं काय, याचविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये आणि सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा, जेणेकरून येणारी लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये ज्यांना एकदाही पैसे मिळाले नाही त्यांचं काय. राज्यभरातील लाखो महिलांच्या खात्यात आता दरमहा पंधराशे रुपये जमा होतात. काहीच महिन्यापूर्वी राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेला महिलांकडून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. जुलैपासून योजनेचा लाभ मिळायला सुरुवात झाली. आतापर्यंत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. म्हणजेच एकूण चार हजार पाचशे रुपये मिळाले. आता ऑक्टोबरमधील रकमेची वाट पाहत असाल तर आनंदाची बातमी आहे. या महिन्यात खात्यात दुप्पट पैसे येणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या नोव्हेंबर महिन्याचे पैसेही ऑक्टोबर महिन्यातच लाभार्थीच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये आणि नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये असे मिळून एकूण तीन हजार रुपये ऑक्टोबर महिन्यातच खात्यात येतील. सणासुदीचा काळ असल्यानं हा निर्णय घेतल्याचं कळतंय. त्यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी गोड होणार हे निश्चित. येत्या दहा ऑक्टोबरपर्यंत महिलांना तीन हजार रुपये मिळू शकतात. तर मित्रांनो, या दोन महिन्याचे पैसे, ऑक्टोबर आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे हे येण्यास चालू झालेले आहे. भरपूर माता भगिनींना या संदर्भामध्ये एस एम एस आलेले आहेत आणि तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. लाडक्या बहिणींसाठी ही एक आनंदाची बाब आहे. दरम्यान ज्या महिलांचे अर्ज मंजूर असून देखील खात्यात का एकही पैसा आलेला नाही, अशा महिलांच्या खात्यात सर्व महिन्यांचे मिळून थेट सात हजार पाचशे रुपये जमा होतील. त्यामुळे महिलांनी आपल्या बँक खात्याची के वाय सी करून बँक खात्याला आधार क्रमांक जोडून घ्यावा, असं आवाहन देखील या ठिकाणी करण्यात येते. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या माता भगिनींचे आतापर्यंत एकही हप्ते आले नाही अशा माता भगिनींना सात हजार पाचशे रुपये येऊ शकतात. पण त्यासाठी तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह असणं महत्त्वाचं आहे आणि तुमच्या बँक खात्याशी के वाय सी करून घेणं आवश्यक आहे, जेणेकरून येणारे पैसे हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. त्यामुळे आपल्या बँकेशी आधार क्रमांक लिंक आहे का हे तुम्हाला तपासून घेणं अत्यंत आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्रतेच्या काही अटी ठरवून दिलेल्या आहेत. त्यानुसार महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे.
वय किमान अठरा ते कमाल साठ वर्ष असायला हवं. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. घरात कोणाला सरकारी नोकरी नसावी. बँक खातं आधार कार्डशी लिंक असावं. तर अशा पद्धतीने लाडक्या बहिणींची दिवाळी यंदा जोरात जाणार आहे. ऑक्टोबर आणि सप्टेंबर महिन्याचे दोन्ही पैसे हे खात्यावर जमा होण्यास सुरू झालेले आहेत आणि ज्यांना एकदाही पैसे मिळाले नाहीत त्यांनी आपल्या बँकेशी आधार क्रमांक जोडून घेणं, आपल्या अकाउंटची के वाय सी करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. तेव्हाच तुम्हाला या लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच लेटेस्ट महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या ग्रुप्स जॉईन करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन एका महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.